यंदा monsoon वेळेच्या आधीच महाराष्ट्रामध्ये दाखल झालाय. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी वाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. आज रविवार सुट्टीचा दिवस असल्यानं अनेक पर्यटक मुंबईतील सुप्रसिद्ध असलेल्या मरीन ड्राईव्ह येथे फिरण्यासाठी आलेले आहेत. I am डीनं अलर्ट दिला असून याचाच आढावा घेतलाय पुढारी न्यूजचे प्रतिनिधी पद्मेश पवार यांनी. बघूयात.
भारतामध्ये आपण जर पाहिलं तर कुठेतरी monsoon हा वेळेच्या आधीच दाखल झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये देखील हा monsoon आता दाखल झाल्याचं आपल्याला कळत आहे. सकाळपासून मुंबई असेल किंवा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली होती. अनेक ठिकाणी देखील आपण जर पाहिलं तर रस्त्यावरती देखील पाणी साचलं होतं. सकाळपासून मुंबईच्या संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणात ज्या वारं आहे ते वाहत होतं. आज रविवार असल्यामुळे अनेक जे मुंबईतले जे पर्यटक आहेत ते मुंबईतील जे प्रसिद्ध ठिकाण असलेले जे मरीन ड्राईव्ह आहे तिथे फिरण्यासाठी आले होतं. सकाळपासून मरीन ड्राईव्हवरती मोठ्या प्रमाणात गर्दी असल्याचं पाहायला मिळते. मुंबईत जर आपण पाहिलं तर मुंबईत सध्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वारे वाहत आहेत, त्याचबरोबर अनेक ठिकाणी पाऊस पडत आहेत. याच पार्श्वभूमीवरती I am डीने हा इशारा दिल्याचं कळते. Monsoon जर आपण जर पाहिलं तर monsoon हा महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. सिंधुदुर्ग असेल त्याचबरोबर रत्नागिरी या परिसरात monsoon दाखल झाला आहे आणि थोड्याच वेळामध्ये हा monsoon हा मुंबईमध्ये देखील दाखल होण्याचं कळते. आपण जर पाहिलं की यंदाचा जो पावसाळा असणार आहे तो खूप जोरात असणार आहे. अनेक ठिकाणी मोठा पाऊस पडणार असल्याचं आपल्याला कळतंय. कॅमेरा पर्सन सतीश सह मी पद्मेश पवार, pudhari news, Mumbai.